नमस्कार, TV Desh Darpan मध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
सर, काय सांगाल, आता आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुका लागणार आहेत आणि इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी भारतभर स्थापन झालेली आहे, परंतु आपला पक्ष त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं समावेश होईल, काय सांगाल या संदर्भामध्ये?
येणाऱ्या आगामी लोकसभा चुनावामध्ये Republican Party of India Ambedkar यांनी इंडिया आघाडीमध्ये सामील व्हावं यासाठी काँग्रेस, शिवसेना आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांना ऑलरेडी आपण पत्र दिलेले आहे. आम्हाला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीला आणि त्यांच्यासोबत असलेले जे दल आहेत त्यांना परास्त करासाठी रिपब्लिकन पार्टीनी इंडिया गठबंधनमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला आहे आणि तो त्यांना आम्ही कळवला आहे. दुसरं असं आहे की आमच्या पक्षातर्फे अमरावती लोकसभा आणि मुंबई दक्षिण मध्य लोकसभा ह्या दोन लोकसभा सीट RPI आंबेडकरला आघाडीने द्या, इंडिया गठबंधन द्यावा अशी आमची इच्छा आहे. आणि समजा समझोता नाही झाला तर आम्हाला बाबासाहेबांचा हा पक्ष हे आमची विचारधारा वाचवण्यासाठी आम्ही सर्वचे सर्व 48 लोकसभा सीटावर चुनाव लढणार आहोत. आणि 48 लोकसभा सीटावर नाही तर येणाऱ्या विधानसभामध्ये 284 विधानसभा सीटवर आमचे प्रत्याशी कसे उभे राहतील याच्या प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. आमची फार इच्छा आहे की इंडिया गठबंधन सामील होऊन विषमतावादी भारतीय जनता पक्षाला परास्त केलं पाहिजे आणि त्यासाठी ते आमचे प्रयत्न सफल होतील आणि इंडिया गठबंधन आम्ही सामील होऊ अशी आम्हाला फार अपेक्षा आहे. जय भीम.
तर हे होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्रीय महासचिव आदरणीय मोहनलालजी पाटील साहेब. नागपूरमध्ये आज ह्या परिसरामध्ये पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची जे आहे ते बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं ठरलं पक्षाकडनं की आगामी विधानसभा, लोकसभा ह्या निवडणुकांमध्ये इंडिया आघाडीसोबत जर मैत्री झाली तर ठीक, अन्यथा सर्वच्या सर्व विधानसभा आणि लोकसभा जे आहेत हे लोकसभाच्या निवडणूक हे पक्ष स्वबळावर लढणार. कॅमेरा पर्सन दीपक डनबसह भाई शिरसाट, नागपूर.